आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
वाळू चोरीला प्रशासनाचा सपोर्ट आहे, अशा स्पष्ट शब्दात परतूरचे आमदार तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी जिल्हा प्रशासनाला सुनावले आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी जर मनात आणले तर ही चोरटी वाळू वाहतूक थांबू शकते, असंही त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान जे शासकीय कर्मचारी, अधिकारी अशा वाळू चोरीला समर्थन देतात त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्यान्वये गुन्हाही दाखल होऊ शकतो, अशी माहितीही बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. आज जिल्हा नियोजन विकास समितीच्या बैठकीनंतर ते बोलत होते.
या जिल्ह्यामध्ये जवळपास 2000 कोटी रुपयाचे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे कामं आहेत. राज्य रस्त्याचे सिमेंट रोड आहेत, नॅशनल हायवेचे सिमेंट रोड आहेत, शहरातले सिमेंटचे कामं आहेत, पुलं आहेत, बांधकामं आहेत, शाळा खोल्या आहेत, ग्रामपंचायती आहेत. हे जे शासकीय कामं आहेत, एवढा मोठा निधी मंजूर आहे. पंतप्रधान आवास योजना आहे, मोदी आवास योजना आहे, यशवंतराव चव्हाण आवास योजना आहे, अहिल्याबाई होळकर योजना आहे, शबरी योजना आहे, रमाई योजना आहे. आपल्या जिल्ह्याला मोठा घरकुलाचा कार्यक्रम मिळाला आहे. मात्र वर्षभरापासून वाळू मिळत नाही म्हणून सरकारचं धोरण आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मोफत वाळू देण्याचं धोरण आहे. मात्र जी वाळू टेंडर झाले, ही टेंडर झालेली वाळू रोज 150 हायवा भरून भोकरदन जाफराबादचे जातात. मंठ्याचे जे टेंडर झालेले आहेत तिथलचे 100 हायवा भरून जातात. मोठमोठाले ट्रक 18 चाकाचे रोज 100 रात्री जातात. बेकायदेशीर आहे. हे डेपोट टाकतच नाही आहेत. ऑनलाईन करून डेपोट टाकलेली वाळूची संख्या फक्त 25% आहे. परस्पर वाळू काढायची आणि भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा ही वाळू वाशिम, अकोला, बुलढाणा या 3 जिल्ह्यात जाते. घनसावंगी तालुक्यात आणि अंबड तालुक्यात 40 गावं आहेत वाळूचा पट्टा, तिथलं टेंडरच झालं नाही. तिथं रोज गोंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दररोज 100 हायवा भरून जातात रोज. मी याला कलेक्टरला रोज याचे व्हिडिओ पाठवले, एसपींना याचे व्हिडिओ पाठवले. हातबलत आहे कलेक्टर एसपीची, हातबलत आहे जिल्हा पोलीस प्रमुखाची. हे हायवा पकडण्याची हिंमत नाही आहे त्यांच्यात. त्यांनी कारवाया केल्या, गुन्हे दाखल केलेत, पण वाळू चोरी चालू आहे. 40 गावातून वाळू जाते. ही 40 गावची अंबड आणि घनसावंगीची वाळू बीड, लातूर, उस्मानाबाद, नगर या 4 जिल्ह्यात जाते.
वाळूचं धोरण आहे, तलाठी आहे, तलाट्यापासून तहसीलदारपर्यंत, SDM पर्यंत याचं नियंत्रण आहे त्याच्यावर. PI, DYSP यांचं नियंत्रण आहे. मात्र वाळू चोरीला नुसते गुन्हे दाखल करून चालणार नाही, तर ही वाहनं पकडली पाहिजे, त्यांना 8 लाख रुपये दंड लावला पाहिजे. तीनदा दंड लावता येतो, चौथ्यांदा हे वाहन हरास करता येतं. कलेक्टरनं पुढाकार घेतला तर एकाही वाहनाची हराशी होत नाहीये, कठोर कारवाईच होत नाही. दंड लावायचा आणि सोडून द्यायचं. 8 लाख रुपये वाहनाचे भरतो तो आणि 100 कोटीची वाळू चोरतो. वाळू वारंवार चोरणाऱ्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली मोका लावता येतो आणि वाळू चोरणाऱ्याला, माफियाला सपोर्ट करणाऱ्या तलाठी, तहसीलदार, SDM यांच्यावरही मोका लागू शकतो. PI, constable, DYSP यांच्यावरही राष्ट्रीय सुरक्षा कायदा लागू शकतो. पण ते आपल्याला लावायचं नाही, कोणी लावत नाही. पण हे वाळू चोरीला प्रशासनाचं सपोर्ट आहे. वाळू चोरी थांबवणं आणि शासकीय कामाला वाळू देणं असा विषय महत्त्वाचा आज होता.